रील्सचा झगमगाट आणि प्रवासातील धोका, महिला प्रवाशांसाठी सजगतेचा इशारा. सोशल मीडियावर रील्समधून निर्माण झालेली लोकप्रियता म्हणजे विश्वासार्हतेची हमी नसते, याची ठळक जाणीव करून देणारी घटना नुकतीच अहिल्यानगर जिल्ह्यात घडली. हजारो फॉलोअर्स असलेली, ग्लॅमर आणि आत्मविश्वासाचा आव आणणारी तरुणी प्रत्यक्षात बस प्रवासादरम्यान महिलांचे दागिने आणि रोकड लुटणारी सराईत गुन्हेगार असल्याचं उघड झालं. ही घटना केवळ गुन्हेगारी बातमीपुरती मर्यादित नसून सामाजिक सावधगिरीचा गंभीर इशारा ठरते. फेमचा मुखवटा आणि गुन्ह्यांची नवी पद्धत. पूर्वी चोरट्यांची ओळख संशयास्पद हालचाली, अस्वस्थ नजर किंवा अंधाऱ्या ठिकाणापुरती मर्यादित होती. मात्र आता गुन्हेगारीचे स्वरूप बदलले आहे. सोशल मीडियावर लोकप्रिय असलेले चेहरे, नीटनेटका वेश, सभ्य संवाद आणि आपुलकी दाखवणारा वावर या सगळ्यांचा वापर करून महिलांचा विश्वास संपादन केला जातो. अहिल्यानगरमध्ये प्रकाराने स्पष्ट केलं आहे की डिजिटल ओळख ही कधीकधी गुन्ह्याचं प्रभावी साधन ठरते. बस प्रवास सुरक्षिततेचा कमकुवत दावा. ग्रामीण व शहरी भागाला जोडणारा बस प्रवास आजही लाखो महिलांसाठी दैनंदिन गरज आहे. गर्दी, धावपळ, चढउतार आणि वेळेचा ताण या सगळ्यांचा फायदा घेत चोरटे हातसफाई करतात. दागिने घातलेल्या महिला, वृद्ध प्रवासी किंवा एकट्या बसमध्ये बसलेल्या महिलांना लक्ष्य केलं जात असल्याचं वारंवार दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर प्रवासातील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. पोलीस यंत्रणेचा सतर्क हस्तक्षेप. महिलांचे दागिने चोरीला जाण्याच्या वाढत्या घटनांची दखल घेत अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेने समांतर तपास सुरू केलाय. तांत्रिक विश्लेषण, CCTV footage आणि हालचालीच्या पॅटर्नच्या आधारे संशयितांपर्यंत पोहोचत अखेर या रील्सच्या आड लपलेल्या गुन्हेगारीचा पर्दाफाश करण्यात आलाय. ही कारवाई केवळ एका टोळीवरची नाही, तर बदलत्या गुन्हेगारी पद्धतींना दिलेला ठोस दणका आहे. नागरिकांचीही तितकीच जबाबदारी. कायद्याची यंत्रणा सज्ज असली तरी समाज म्हणून सजग राहणं तितकंच आवश्यक आहे. प्रवासादरम्यान अनोळखी व्यक्तींचा अतिविश्वास टाळणं, संशयास्पद हालचालींची तात्काळ माहिती देणं आणि चोरी घडल्यास विलंब न करता तक्रार नोंदवणं या बाबी महत्त्वाच्या ठरतात. अनेकदा लहान बाब म्हणून दुर्लक्ष केलं जातं आणि हाच दुर्लक्षाचा क्षण गुन्हेगारांच्या पथ्यावर पडतो.
महिला प्रवाशांसाठी आवश्यक सूचना: प्रवास करताना दागिने शक्यतो उघड न घालणे, पर्स किंवा बॅग समोरच्या बाजूला ठेवणे, गर्दीत चढताना उतरताना अधिक सतर्क राहणे आणि कोणतीही संशयास्पद घटना लक्षात येताच कंडक्टर, चालक किंवा जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधणे. या साध्या पण प्रभावी उपायांनी अनेक घटना टाळता येऊ शकतात. संदेश: सोशल मीडियावरील लोकप्रियता, लाईक्स आणि फॉलोअर्स हे व्यक्तिमत्वाचं मोजमाप नसतात. चमकदार प्रतिमांच्या पलीकडे वास्तव वेगळं असू शकतं. त्यामुळे समाजाने फेमकडे डोळसपणे पाहण्याची गरज आहे. अहिल्यानगरमधील हा प्रकार एवढंच सांगतो की सजग नागरिक हाच सुरक्षित समाजाचा पाया आहे. प्रवासात थोडी सावधगिरी, थोडा संशय आणि वेळेवर दिलेली माहिती अनेकांना मोठ्या नुकसानीपासून वाचवू शकते. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI.